महामार्गाची दयनीय अवस्था जैसे थे का? याला आम्ही मोदीचा विकास म्हणायचं का? इतना झूठ तो हजम नहीं होगा. भाजपाचा विकास, हायवे भकास. जळगाव जागृत जनमंचचे शिवराम पाटील. जळगाव जिल्ह्यातील महत्त्वाचा रस्ता म्हणजे दोन राज्यांना जोडला जाणारा बऱ्हाणपूर अंकलेश्वर हायवे. हा भाजपाचा विकास आणि हायवे भकास म्हणण्याची वेळ आली आहे. जळगाव जिल्ह्यातील बऱ्हाणपूर अंकलेश्वर रस्त्याची अत्यंत दुर्दशा जळगाव जागृत जनमंचचे शिवराम पाटील यांनी रस्त्यावर उतरून मांडली आहे. वाटसरूंचे मत नोंदवले, लोक संताप करीत आहेत. चोपडा, यावल, साकळी, फैजपूर, सावदा, रावेर या रस्त्याची अत्यंत दुर्दशा झालेली आहे. येथील आमदार, खासदार, मंत्री यांना हे माहिती नाही का? त्यांचे चेले चमच्यांनी त्यांना सांगितले नसेल का? या रस्त्याच्या देखभाल दुरुस्ती करण्यासाठी केंद्र सरकारने एकसष्ट कोटीचा निधी मंजूर केला. कुठे गेला? कुणी चोरला? या राष्ट्रीय महामार्गाची दयनीय अवस्था जैसे थे का? याला आम्ही मोदींचा विकास म्हणायचं का? इतना झूठ तो हजम नहीं होगा. बऱ्हाणपूर अंकलेश्वर रस्त्याची एकसष्ट कोटींचा निधी गेला कुठे? कोणाच्या घशात की खिशात? असे एक ना अनेक प्रश्न सर्वसामान्य जनतेला उपस्थित होत आहेत. या रस्त्यासाठी एकसष्ट कोटींचा निधी मंजूर करण्यासाठी रावेर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार रक्षाताई खडसे, तळोध्याचे आमदार राजेश पाडवी यांच्या प्रयत्नांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मंजूर केला होता. त्यानंतर या रस्त्याची डागडुजी थुंकीने जोडल्यासारखी करण्यात आली. आज जळगाव जागृत जनमंचचे शिवराम पाटील यांनी साकळी ते यावल या रस्त्याची दुर्दशा पाहण्यासाठी ते रस्त्यावर उतरले आहेत. नागरिक रोड टॅक्स भरतात, जी एस टी भरतात, आयकर भरतात, खरेदीचा स्टॅम्प ड्युटी भरतात, तर मग हा पैसा जातो कुठे? आमचे आमदार, खासदार, मंत्री आमचाच पैसा चोरून नेतात. एक एक आमदार, खासदार, मंत्र्यांना उलटे टांगले आणि झटकले तर करोडो रुपये खाली पडतील. आमदार, खासदार, मंत्री यांना हा हायवे दिसत नाही का? हा रस्ता अत्यंत खराब आहे. हे राजकीय चोर हात जोडून पाय पडून पैसा वाटून निवडून येतात आणि काम करीत नाही. अशा चोरांना, हरामखोरांना पुन्हा निवडून देऊ नये. एकनाथ शिंदे म्हणतात पैसा कमी पडू देणार नाही. कशासाठी? सुरतला पळून जाण्यासाठी, गुवाहाटीला पळून जाण्यासाठी की दारू मटण खाण्यासाठी? ये है मोदी का विकास और हाईवे भकास. जहां गाड़ी नहीं चल सकती, दोनों खासदार तो भाजपा के है ये. है किसी को अकल रास्ता बनाने की? है किसी में हिम्मत मोदी को बोलने की? असे एस नाईन टीव्हीशी बोलताना जळगाव जागृत जनमंचचे शिवराम पाटील यांनी म्हटले आहे.
S nine T V Jalgaon जिल्हा प्रतिनिधी विलास सावकारे.
शिंदे का खेत बेच के आता है क्या? तुम्हारा टैक्स है, बरोबर बरोबर. तो रास्ता बनना चाहिए कि नहीं? हाँ, हाईवे बनना चाहिए कि नहीं? तो आमदार खासदार अगर हरामखोर है तो पब्लिक को होशियार होना चाहिए कि नहीं?
पब्लिक का काम है रोड देख के
नहीं सुनेंगे, सुनेंगे, तुम आवाज निकालो, इन चोरों के खिलाफ आवाज निकालो, सुनेंगे. क्या कहना दादा आपका इस रास्ते के बारे में?
ये रास्ता बहुत खराब है, बहुत ही
हाँ, और मोदी तो बोल रहे हैं कि हिंदुस्तान का विकास कर रहे हैं, हिंदुस्तान का विकास कर रहे हैं. नागरिकांना विचारू.
हे पाहिजे.
बापू, या रस्त्याची अवस्था काय वाटते तुम्हाला?
एकदम बेकार परिस्थिति, बहुत बेकार है, बहुत बेकार परिस्थिति है.
हाँ हाँ
रोज डेली आना जाना पड़ता, पेट छाती दुखती है.
हाँ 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 हाँ.
हाँ, गड्ढे गड्ढे गए. ये देखो, डेली आना पड़ता है, सारा से पेट दुखने लग जाता है, छाती दुखती है.
आप लोग तो गाड़ी लेते, रोड टैक्स तो भरते होंगे ना?
डेली डेली.
फिर ये पैसा कहाँ जाता है?
अब आप आप लोग को क्या मालूम कहाँ जा रहा तो.
ये आमदार खासदार और मंत्री चोरी करते हैं कि नहीं?
अब वो अपन क्या कर रहे नहीं कर रहे, किसी को पता नहीं चल रहा है कुछ.
नहीं, पर ये रास्ता कौन बनाएगा?
ये इनका ही आमदार खासदार होगा.
मोदी तो बोलता है कि देश का विकास कर रहे हैं, क्या ये इसको विकास बोलते क्या?
काय विकास, काय विकास का कर रहे
जहाँ गाड़ी नहीं चला पा रहे उसको विकास बोलते क्या?
नहीं, बिल्कुल.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.